भाजपचे नेते म्हणाले तिजोरीचा मालक आपला, आता रुपाली चाकणकर मैदानात उतरल्या, म्हणाल्या अर्थमंत्री आपलाच, तिजोरीच्या चाव्या आपल्याच हातात. राज्यात सत्ताधारी मित्रपक्ष एकमेकांच्या विरोधात लढत असताना लाडकी बहीण योजना असेल किंवा तिजोरीच्या चाव्या असतील, या सगळ्यांवर प्रत्येक जण दावा करताना दिसत आहे. त्यामुळे जनतेत मात्र संभ्रम निर्माण होत असून खऱ्या चाव्या कुणाकडे हा प्रश्न आता जनतेला पडला आहे. राज्यात आपली सत्ता आहे आणि तिजोरीच्या आपल्या हातात चाव्या आहेत, अर्थमंत्री आपला आहे, मत तुमचं निधी आमचा असेल, असं वक्तव्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली चाकणकर यांनी कुर्डुवाडीतील जाहीर सभेत केलं आहे. दरम्यान अजितदादांच्या याच पद्धतीने केलेल्या वक्तव्यावर काल चंद्रकांत पाटलांनी तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे असं वक्तव्य केलंय. आता पुन्हा एकदा तिजोरीच्या चाव्यांवरून महायुतीमध्ये घमासान सुरू होण्याची शक्यता आहे. निधीशिवाय कोणतीही कामे होत नाही, त्यामुळे मत तुमचं निधी आमचा असेल. कुर्डुवाडीच्या विकासासाठी निधी कमी पडणार नाही असं देखील रुपाली चाकणकर बोलताना म्हणाले आहेत.
राज्यात सत्ता असताना राज्याचा गावगाडा आर्थिक विकासाला चालना देण्याचं काम हे अर्थमंत्र्याच्या हातात असतं आणि म्हणून तिजोरीच्या चाव्या ह्या दादांच्या हातात आहेत. आवर्जून मला सांगायचंय, जर अर्थमंत्री आपला आहे तर मामांना ज्या पद्धतीने 3000 कोटीचा निधी दिला, तसंच नगराध्यक्ष सुद्धा तुम्ही आपल्या विचाराचा बसवला तर सर्वाधिक निधी हा कुर्डुवाडीला येईल आणि तो दादांच्या माध्यमातून, मामांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचेल. निधीशिवाय कोणतीही कामं होत नाही, त्याच्यामुळे मत तुमचं निधी आमचा या विचारावरती खऱ्या अर्थाने आमच्या महिला भगिनींना त्यांची स्वप्न साकार करायची असतील तर आपलं मत हे घड्याळालाच गेलं पाहिजे. आणि या घड्याळाला मत देत असताना खऱ्या अर्थानं मातृशक्ती ही विचारामध्ये बदल करू शकते. कारण तोट्यात असलेली बस सुद्धा आमच्या महिला भगिनींना 50% बस सवलतीमध्ये दिल्यानंतर ती फायद्यात आली. म्हणजे फायद्यात कुणाला आणायचं, तोट्यात कुणाला आणायचं हे आमच्या महिला भगिनींच्या हातात असतं.
Bureau report, SBN Marathi.